नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Mahiti Khazana या आपल्या YouTube चॅनलवर स्वागत करत आहे. आणि आज आपण हिवाळ्यात येणारी अनोखी पालेभाजी ती म्हणजे चंदनबटवा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पावसाळ्यात काही लागवड न करता आपोआपच अनेक प्रकारच्या पालेभाज्या रानावनात उगवतात, ज्यांना पावसाळी रानभाज्या असं म्हटलं जातं. पावसाळ्याप्रमाणेच थंडीतही काही भाज्या आपोआप उगवतात. त्यातीलच एक पालेभाजी म्हणजे चंदनबटवा, ज्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. ज्यात आपण चंदनबटवा म्हणजे नक्की कोणती पालेभाजी, यात कोणकोणती पोषक तत्वे आढळतात, ही भाजी हिवाळ्यात का खावी व ही भाजी खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात या सर्व विषयांवर बोलणार आहोत. मित्रांनो, हिरव्या पालेभाज्यांना जगभरात महत्त्व निर्माण झालं आहे, कारण ते मानवी आरोग्यासाठी अनेक फायदे प्रदान करतात व व्हिटॅमिन्स, मिनरल्स, फायबर्स आणि इसेन्शियल अमिनो ॲसिड्स यांचा उत्तम सोर्स आहेत. हिवाळ्यात स्थानिक बाजारात हिरव्या भाज्या बऱ्याच प्रमाणात दिसतात. सर्दी आणि फ्लू पासून आपल्या शरीराचं संरक्षण करण्यासाठी संपूर्ण हिवाळ्यात हिरव्या भाज्यांचं सेवन करणं आवश्यक आहे. हिवाळ्यातील प्रसिद्ध हिरव्या भाज्या जसं की मेथी, पालक आणि सरसो व्यतिरिक्त आणखीन एक कमी ज्ञात हिवाळी भाजी आहे, ती म्हणजे चंदनबटवा, जी आपण सर्वांनी हिवाळ्यात आपल्या जेवणात समाविष्ट केली पाहिजे. चंदनबटवा पालेभाजी थंडीच्या दिवसांमध्ये सहज उपलब्ध होणारी भाजी आहे. चंदनबटवा ही पौष्टिकदृष्ट्या महत्त्वाची वनस्पती आहे, ज्यात अनेक आरोग्यदायी व औषधी गुणधर्म आढळतात. ही वनस्पती हिवाळी हंगामातील पिकांच्या शेतात नैसर्गिकरित्या तण अर्थात वीड म्हणून वाढते. ही वनस्पती एक आयुर्वेदिक औषधी असल्याने पीक म्हणून देखील याची लागवड केली जाते. या वनस्पतीचे औषधी गुणधर्म प्रामुख्याने त्याची पानं आणि बिया यामध्ये आढळतात. या भाजीला मराठीत चंदनबटवा, हिंदीमध्ये बथुआ व इंग्रजीमध्ये पीक वीड या नावाने ओळखलं जातं. ही एक हिरवट पांढरी औषधी वनस्पती आहे जी तीन पूर्णांक पाच मीटर उंच वाढते. चंदन बटव्याच्या पानांची भाजी केली जाते, तसंच या पानांचा रस काढून त्याचं सेवन देखील केलं जातं. या झाडाच्या पानात आढळणारी पोषक तत्वे आहेत amino acids, vitamin A, vitamin C, vitamin B complex, carotenoids, fibres, iron, calcium, phosphorus, sodium इत्यादी. तर आता आपण ही भाजी खाल्ल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात याविषयी देखील जाणून घेऊया. या भाजीत औषधी गुणधर्म असून ती अतिशय आरोग्यदायी आणि पौष्टिक आहे. हिवाळ्यात चंदनबटवा खाल्ल्याने तुमच्या व्हिटॅमिन ए च्या सेवनाला मोठी चालना मिळते आणि तुमची प्रतिकार शक्ती सुधारते. चंदनबटवामध्ये भरपूर अमिनो ॲसिड्स असतात, ज्यामुळे ते पेशींची वाढ, दुरुस्ती आणि निर्मितीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकतात. या भाजीत प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे असल्याने हे खाल्ल्याने केसांचं आरोग्य सुधारण्यास मदत करतं. बथुआ खाण्याचा आणखीन एक फायदा म्हणजे इतर हिरव्या भाज्यांच्या तुलनेत त्यात प्रथिने जास्त असतात. चंदनबटवा खाल्ल्याने अँटीऑक्सिडंट्सची क्रिया सुधारते आणि रोगप्रतिकार शक्ती वाढण्यास मदत करतं. या भाजीत अँटी मायक्रोबियल गुण आढळतात, म्हणूनच इन्फेक्शन पासून शरीराचा बचाव करतं. तोंडातील किटाणू नष्ट करणारी तत्वे चंदनबटवा मध्ये मुबलक मात्रेमध्ये असल्याने दातांशी किंवा हिरड्यांशी निगडीत विकारांवर चंदनबटवा गुणकारी आहे. या भाजीमध्ये कॅल्शियम आणि पोटॅशियम प्रचूर मात्रेमध्ये असल्याने ज्यांना वारंवार सांधेदुखी किंवा स्नायूंमध्ये वेदना होतात त्यांनी या भाजीचा समावेश आपल्या आहारामध्ये आवश्यक केला पाहिजे. या भाजीत फायबर्स असल्याने पोट साफ करण्यास मदत करतं. चंदनबटवा खाणे उष्णता कमी करतं व उष्णतेमुळे होणारे अनेक विकार बरे होण्यास मदत होते. किडनी स्टोन्सच्या त्रासावर ही भाजी गुणकारी ठरते.
तर मित्रांनो, अशी ही बहुगुणी पालेभाजी पौष्टिकदृष्ट्या फार महत्त्वाची वनस्पती आहे, ज्यात अनेक औषधी गुणधर्मांसह आरोग्यदायी फायदे देखील आहेत आणि म्हणूनच हिवाळ्यात याचं सेवन जरूर करावं. परंतु एखाद्या आजारावर उपचार म्हणून जर याचं सेवन करायचं असल्यास प्रथम आपल्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा आपला हा माहितीचा व्हिडिओ मला जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तसंच एखाद्या विषयावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असल्यास ते देखील कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.